माझं नाव आहे राहुल गवई आणि तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण आलेलो आहोत आपल्या हरभऱ्या शेतात. तर आज आपण हरभऱ्याच्या शेतात का आलेलो आहोत? तर आज काल पडला होता आपल्या शेतात पाणी आणि काल टाकली होती आपण ती ताडपत्री आणि त्या ताडपत्रीवर आपण पाहणार आहोत पाणी जमलेले आहे की नाही, कारण पाणी पडला म्हणल्यावर पाणी असणारच. तर सगळ्यात पहिले आपण तुम्हाला आपला हरभरा दाखवतो. हरभरा पूर्ण भुरका झालेला आहे, म्हणजे पूर्ण हार्वेस्टिंगसाठी आलेला आहे आपला हरभरा. हे पाहू शकता तुम्ही, हे पहा 1x 2x 4x, हे पहा असा आपला हरभरा आहे सगळीकडं. यावर्षी आपण दिग्विजय नावाचा हरभरा टाकला होता, त्यामुळे आपल्याला बराचसा जो हरभरा आहे तो पूर्ण कवर झालेला आहे बुरका आणि काही ठिकाणी अंशतः हिरवा राहिलेला आहे. त्यामुळे आपण चला वळूया आपल्या ट्रॅपोलिनकडे, म्हणजे आपली जी हे आहे सुडी त्याच्यावर आपण फट्टा टाकला आहे. त्या फट्ट्याचं नाव आता आपण पाहूया तिथे जाऊन. पण हे पहा आता किती आपलं शेत जे खाली झालेलं आहे, बरंचसं शेत झालं आहे, कमीत कमी अर्धा एकराच्या पुढे झालेलं आहे. तर ही जी ताडपत्रीचं नाव आहे मी वाचतो पहा, तुम्हाला सांगतो. 100% पाण्यापासून संवर्धित UV स्टेबलायझेड, म्हणजे याचं म्हणणं आहे पाण्यापासून पूर्णतः तुम्ही 100% वॉटरप्रूफ आहे आणि UVपासून ते प्रोटेक्शन करतं. अल्ट्रा व्हायलेट रे अतिनील किरणापासून ते बी संवर्धित करतं असं म्हणणं आहे त्याचं. त्याची कंपनी कोणती आहे? कोहिनूर. हे पहा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. हे पहा ही किती पाणी आलं आहे आपल्या सुडीकडं. आणि जर आपण काल चांगला फट्टा नसता टाकला, याचा काही व्हिडिओ बनवला आला नाही मला, कारण माझा फोनमध्ये चार्जिंग नव्हती काल. आणि हे पहा कुठे किती पाणी साचलं. हे पहा ही इथं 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 इथं, हे पहा इथं तुम्हाला दाखवतो 1x 2x आणि हे 4x आणि हे पुन्हा 1x. भरपूर पाणी आहे तिथं. आणि हे पहा इथं पण पाणी आहे. हे पहा सगळीकडं आपल्या सुडीकडं पाणीच पाणी. तुम्हाला सगळीकडून दाखवतो मी. ही आहे आपली सुडी आपल्या हरभऱ्याची आणि प्रीमियम कोहिनूरचा फट्टा आहे हा. हे पहा इथं बी पाणीच आहे, इथं पण पाणी आहे, इथं थोडं पाणी आहे, इथं पण पहा बघा पाणी साचलं आहे. म्हणजे आपली सुडीत सगळीकडं पाणीच जाणार होतं जर हा पट्टा आपण नवा टाकला नसता काल तर. बराचसा पाण्यामुळे आपल्या याच्यामुळे बराचसा फट्टा आपला कवर झालेला आहे. नवा फट्ट्यामुळे आपली सुडी वाचली बघा. आपली हरभऱ्याची जी सुडी आहे ती तिची सुरक्षा झाली. आणि हिच्यात आहे कुटार तुरीचं, पण हिच्यात आपलं आता हे पाणी काढूया आपण आणि नंतर भेटूया, कारण पाणी काढणं महत्त्वाचं आहे. पाणी नाही काढलं तर हे फट्टा खराब होऊन जाईल एका दोन दिवसात. त्यासाठी हे पायासाठीच मी आलो होतो शेतात, की आपल्या शेतात जे हे आपलं हरभरा कसं काय आहे आणि आपले जे सोंगेल जो हरभरा आहे जो आपण सुडीत दाबला होता तो कसा आहे आणि फट्टा कसा आहे, त्यासाठी एक चक्कर मारला होता मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय मित्रांनो, बाय.